कनेरच्या फुलाचे हे उपाय तुमचे आयुष्य बदलेल. नंबर 1, आपल्याला वेळ मिळाला तर आपण भगवान शंकराच्या शिवलिंगापाशी बसलेलो आहोत आणि आपल्याला भगवान शंकराच्या शिवलिंगापाशी कनेरचे जर पिवळे फूल दिसले, कनेरचे पिवळे फूल शिवलिंगावर अर्पण केलेले असेल किंवा शिवलिंगाच्या आसपास असेल तर खूप कठीण परिस्थितीत असेल, आपण कधीही हिंमत न हारून एकांतामध्ये आपण भगवान भोले बाबाच्या पूजेसाठी पोहोचलो, तिथे कनेरचे फूल ठेवलेले असेल तर त्या ठिकाणचे फूल घेऊन आपण शिवलिंगावर 5 जागेवर त्याचे स्पर्श करायचे आहेत आणि आपल्या मनातील सांगून ते फूल वापस महादेवावर समर्पित करून दिले तरी पण माझा भोला भंडारी तुमच्या दुःखाचे निवारण करतील. ते 5 स्थान कोणते? पहिले गणेशजी, दुसरे कार्तिकेय, तिसरे स्थान अशोक सुंदरी, चौथे स्थान जलाधारी, तिथून थेंब थेंब पाणी खाली पडत आहेत. जया, विषहरा, श्यामली बाली, दोतली आणि देव. पाचवे स्थान त्रिशूल. त्रिशूलवर जे 3 टोक आहेत त्यावरती स्पर्श करून आपली कामना करून श्री शिवाय नमस्तुभ्यम बोलून भोले बाबाला आपल्या मनातील सांगून जो व्यक्ती ते फूल समर्पित करून देतो, भोले बाबा 3 दिवसामध्ये त्याच्या दुःखाला मिटवतात. पण हा उपाय मनापासून करायचा आहे. आपण जाणून बुजून फूल आणून ठेवले आणि असं नाही झालं पाहिजे, तिथे शिवलिंगावर ते फूल मिळाले तर, अचानक एकांतामध्ये आपल्याला ते फूल मिळाले तर, आपण अचानक दर्शन करण्यासाठी गेलो आणि तिथे कोणीच नसेल आणि आपल्याला ते फूल मिळाले तर हा उपाय करायचा आहे. नंबर 2, जेव्हा आपण महादेवावर एक लोटा जल अर्पण करत आहोत त्यामध्ये एक बेलपत्र टाकावे, थोडेसे काळे तीळ टाकावे. जर एखादे कनेरचे फूल मिळाले तर ते फूल त्यात टाकावे. एक लोटा जल महादेवावर अर्पण करणे ही जादूटोणा नाही आहे, ही आपली जी समस्या आहे ती तपस्यामध्ये बदलेल. नंबर 3, आपल्या परिवारात कोणत्याही रूपाने कारवाई चालू असेल, पती पत्नीमध्ये वापिस प्रेम वाढवण्यासाठी भगवान शंकराच्या शिवलिंगावर कनेरच्या फुलाची माळा जी वरती जलाधारी लावलेली आहेत त्या जलाधारीमधून थेंब थेंब पाणी पडते. हे भगवान शंकराच्या 5 मुलींचे स्थान आहेत.
जलाधारीपासून शिवलिंगाच्या टोकापर्यंत बांधावी. त्या जलाधारीपर्यंत कनेरच्या फुलांची माळा बनवून स्पर्श करून शिवरात्रीच्या दिवशी अर्पण करतात. प्रदोष काळामध्ये पती पत्नीमध्ये कितीही भांडणे होत असेल तर आपापसात प्रेम वाढायला सुरुवात होते. नंबर 4, एक बेलपत्र घेऊन आणि त्या बेलपत्रावर एक चंदनाची बिंदी लावून आणि एक अक्षदाचा दाणा लावून ते बेलपत्र अक्षदाचा दाणा ठेवून शिवलिंगावर अर्पण जरी केले, आपली कामना करून समर्पित केले तर आपण व्रत केले किंवा नाही केले, आपण उद्यापन केले किंवा नाही केले, आपण अनुष्ठान केले किंवा नाही केले, शिवमहापुराण कथा सांगते की भगवान शंकर त्याचे फळ शीघ्र प्रदान करतात. नंबर 5, भगवान शंकराला पिवळे कनेरचे फूल अर्पण केले तर विद्या वाढते आणि लाल कनेर भगवान शिवाला अर्पण केले तर दुश्मन समाप्त होतात. कनेरचे फूल भगवान महादेवाला खूप प्रिय आहेत. भगवान शंकर कनेरच्या फुलांनी अत्यंत प्रसन्न होतात आणि रोग समाप्त होतात. नंबर 6, बेलपत्राला चंदनाच्या 3 बिंदी लावून आणि आपल्या बोटांना अत्तर लावून प्रत्येक महिन्यात शिवरात्र येते. आपण व्रत करा किंवा नका करू, ती आपली मर्जी आहे. आपल्या बोटांना अत्तर लावून ते बेलपत्राच्या दांडीला समप्रमाणात धरून भगवान शिवाच्या शिवलिंगाला समर्पित करावे. प्रत्येक महिन्यात शिवरात्री येते, फक्त केवळ एक वर्षाचा नियम करावे. उपवास, पुण्य, दान, धर्म नाही केले तरी जी तुमची मनोकामना आहे ती बोलून केवळ हाताला अत्तर लावून बेलपत्राला 3 चंदनाची बिंदी लावून भगवान शंकराला समर्पित करावे. कोणत्याही शिव मंदिरात एक बेलपत्र समर्पित कराल असा 12 महिने करण्याचा नियम घेतला तर आपली जी कामना आहे ती कामना भगवान भोले बाबा पूर्ण करायला सुरुवात करतील. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.